आज रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या सर्व बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधनाच्या निमित्त सर्व मुलामुलींना सांगू इच्छितो की प्रत्येक रविवारी Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या माध्यमातून मोफत असे मेळावे घेऊन अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. आमचे office Shangrila complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि असेच अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी असेच अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी तुम्ही Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि या यूट्यूब चॅनलवर जे आपल्याला या व्हिडिओ बघून जी प्रोफाईल योग्य वाटली त्यांच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. त्यांची सर्व माहिती आम्ही तुम्हाला देऊन लग्न जमवण्याचा मोफत असा प्रयत्न करू. मी नेहमी सांगत असतो, यूट्यूब चॅनलद्वारे दिलेल्या माहितीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. तसेच मेळाव्यात मोफत सेवा देऊन लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, त्यातही कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. आणि Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra हे फक्त छत्रपती संभाजीनगरलाच आहे आणि समर्थनगरला कार्तिक हॉटेल शेजारी आहे. आमची दुसरी कुठेही शाखा नाही. आमच्या नावाने जर कोणी तुमच्याकडं पैसे मागणी करत असेल तर कुणालाही पैसे भरू नका. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra मी रावसाहेब सोनवणे आणि किशोर बोरसे सर तसेच पाथरीकर आम्ही तिघं असतो. किशोर बोरसे सर हे नेहमी सातत्यानं सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत ऑफिसला असतात. मी स्वतः मुलाच्या मुला मुलीच्या घरी जाऊन फॅमिली बघून त्यांना अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या प्रयत्नाला तुमचं सर्वांचं सहकार्य असावं आणि अशाच पद्धतीनं तुमच्या मा माध्यमातून जे बायोडाटे येतील ते आम्ही ज्यांनी ज्यांनी आम्हाला माहिती यूट्यूब चॅनलला टाकायची सांगितली त्यांचीच आम्ही यूट्यूब चॅनलला माहिती देतो आणि अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करतो. तुमचं असंच प्रेम सहकार्य नेहमी असावं आणि अशा पद्धतीनं Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपणास बघायला भेटतील.